आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे गंगामसला या परिसरामध्ये आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो एक खूप जुनं असं मंदिर आहे गणपतीचं. हेमाडपंथी म्हणजे खूप पेशवे काळातील हे एक जुनं मंदिर आहे. आणि मित्रांनो, पूर्ण पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे मंदिर एक गोदावरी पात्रामध्ये आणि पूर्ण पाण्यामध्ये असते. तर सध्या आपण पुढे जाऊन पाहणार आहोत श्री क्षेत्र मोरेश्वर महाद्वार हे एक अशी या ठिकाणी कमान आहे. आणि मित्रांनो, असं खूप असं छान मंदिर आहे. एक गंगामसला म्हणून गाव आहे मित्रांनो. माजलगावच्या पुढे आल्यानंतर एक 17-18 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर एक गंगामसला गाव आहे. त्या गावाच्या परिसरामध्येच असलेलं हे एक खूप छान असं मंदिर आहे. मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन बघूया आता हे मंदिर एक कशा पद्धतीने या ठिकाणी आहे ते. मित्रांनो, समोर जे आपण हे नदी पात्र जे बघतोय हे गोदावरी नदीचे पात्र मित्रांनो, ही गोदावरी नदी आहे. मित्रांनो, जर बघितलं तर मी आत्ता सध्या गोदावरी नदीच्या पात्रामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो ही आहे गोदावरी नदीचं पात्र. या ठिकाणी जर बघितलं तर आपण जे समोर हे गणपतीचं मंदिर पाहतो हे पूर्ण पाण्याखाली जातं मित्रांनो. आता या ठिकाणी थोडंसं पाणी कमी झाल्यामुळं सध्या मंदिर म्हणजे उघडं पडलं आहे आणि वर्षातले काही महिनेच या मंदिराचं दर्शन घेता येतं आपल्याला. तर मित्रांनो, हा योग मला आलेला आहे आणि मी आज या ठिकाणी बघणार आहोत आपण कशा मंदिर कसं आहे आणि मी समोर दर्शन पण घेणार आहे.
मित्रांनो, हेमाडपंथी म्हणजे पेशवे काळातील हे एक मंदिर आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण एक दगडी बांधकाम आहे पूर्ण आणि पूर्ण नदीच्या मध्यभागी हे मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो. आता समोर जाऊन आपण बघूया. मित्रांनो, खूप असं हे जुनं मंदिर आहे. आणि मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो अजून ह्याला हजारो वर्ष ह्या मंदिराला काहीच होऊ शकत नाही. या ठिकाणी जर दगडं वगैरे बघितले आपण, पूर्ण जे चिरेचं बांधकाम आहे त्याचं बघितलं तर या ठिकाणी मित्रांनो, कोरीव काम जर बघितलं, हे पूर्ण दगडामध्ये कोरीव काम आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतोय एक खूप असं कठीण परिश्रम हे दगडं कोरण्यासाठी जे पहिले गवंडी होते त्यांना करावा लागत होता. मित्रांनो, असे जर मंदिर बनायचं असेल तर यांना वर्ष वर्ष जायचे मित्रांनो, कमीत कमी 3-3 4-4 वर्ष लागत असायचे. आणि हे जुने जे समज आपले जे वंशज होते किंवा आपले जुने जे लोक होते यांनी असं खूप मेहनत करून असे या ठिकाणी मंदिर बनवलेले आहेत. तर असे मंदिराची नक्कीच आपले जी युवा युवा पिढी आहे त्यांनी नक्कीच त्याचं संरक्षण केलं पाहिजे, एक आठवण ठेवली पाहिजे. वर्षानुवर्ष आपली पिढी असेल, त्यांच्या पुढची पिढी असेल तर हे मंदिर असे शाबीत राहिले पाहिजे आणि ह्याला एकदम सुरक्षित ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपण आतमध्ये जाऊन बघूया. आपण हे समोर जे बघतोय सगळं, तर या ठिकाणी पूर्ण म्हणजे दगडाच्या बांधकामामध्ये हे पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. वरचं शिखराचं जे तुम्ही आपण जे पाहतोय समोर, हे पूर्ण जे डिझाईन बनवण्यात आलेली हे पण पूर्ण म्हणजे दगडामध्येच आहे. आणि समोर आहे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती.
सिद्धाश्रम समस्त श्री भालचंद्र गंगा मसले. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, ही आहे गणपती बाप्पाची मूर्ती. या परिसरामधील जे नवीन लग्न वगैरे होतात अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे पहिली पत्रिका देवस्थानाला अर्पण आणि गणपती बाप्पाच्या चरणी या ठिकाणी ठेवलेली आहे. मित्रांनो, आपण आता बाहेर जाऊन बघूया. याच ठिकाणी जर बघितलं, इथून एक किलोमीटर एक हा बंधारा आहे आणि ढालेगाव परिसरामध्ये बंधारा आहे आणि त्या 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 ठिकाणी पूर्ण गोदावरी नदीचं पाणी म्हणजे अडवण्यात आलेलं आहे हा बंधाऱ्यामुळं. तर या ठिकाणी पाण्याचा स्रोत खूप कमी होतो, त्याच्यामुळं या ठिकाणी सध्या तरी म्हणजे पाणी कमी आहे. जर या ठिकाणी आपण बघितलं, खूप असं छान वातावरण आहे मित्रांनो.
मात्र मित्रांनो, आता पूर्ण दर्शन घेऊन आता मी वरी आलेलो आहे आणि ही आहे कमान आणि हा आहे मंदिर परिसरामधील काही भागा. मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अजून एक देवस्थान आहे. देवस्थान म्हणजे एक मंदिर आहे अजून. मित्रांनो, हे शंकराचं मंदिर आहे. एक खूप छान असं मंदिर आहे. या ठिकाणी पण समोर बघितलं तर सभागृह वगैरे या ठिकाणी आहे आणि म्हणजे मंदिराचा परिसर पण खूप छान आहे या ठिकाणी. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. या भागामध्ये जर कोणी आलं तर आवर्जून या मंदिराला भेट द्या, खूप छान वाटेल.